अशा अनेक कार्यक्रमांची परंपरा गेली 100 वर्ष तिथं जपली होती. पण ती 8 ऑगस्टची काळरात्र आठवली की अंगावर शहारा येतो. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे खासबाग मैदानाचा जुळा भाऊच. पण तिकडून कशी कुणास ठाऊक आगीची एक ठिणगी आली आणि बघता बघता अग्निकल्लोळ निर्माण झाला. गेली 100 वर्ष ऊन, वारा, पाऊस झेललेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या छताला अग्नितांडवानं लपेटलं आणि तीच आग भिंती, खुर्च्या, झालरी, दिवे जाळत जाळत केशवराव भोसले नाट्यगृहाचं हृदय असलेल्या रंगमंचाला लपेटली. धुराचे लोट उठले आणि त्या धुरानं रंगदेवता गुदमरली. लालबुंद ज्वाळांनी केशवराव भोसले नाट्यगृहाला घेरलं. प्रत्येक क्षणाला नाट्यगृहाचा एक एक कोपरा करपत होता, ढासळत होता, आगीचे चटके सहन करत होता. केशवराव भोसले नाट्यगृहाचा इतिहास जपण्याचा प्रयत्न करत होता. पण अखेर अखेर त्या अग्नितांडवापुढे ती वास्तू हतबल झाली. अनेक कलाकारांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. नाट्यपंढरी रंगदेवतेचं मंदिर असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह जळत असताना पाहून अवघे कोल्हापूरकर सुन्न झाले. पण त्याच वेळी नाट्यगृहाच्या कानात नाट्यगीतांचे सूर होते, नाटकांचे पल्लेदार संवाद होते, लावण्यांचा ठेका होता, नृत्याचा ताल होता, ढोलकीचा तोडा होता. या भीषण आगीत होरपळत असतानाही नाट्यगृहाच्या कुशीत तयार झालेल्या कलाकारांची काळजी होती. या अग्नितांडवात केशवराव भोसले नाट्यगृह भस्मसात झालं असलं तरी त्याला खात्री आहे इथं घडलेल्या कलाकारांबद्दल, रसिकांबद्दल आणि पुनर्निर्मितीच्या बुलंद इच्छेबद्दल. त्यामुळं नाट्यगृह संपलेलं नाही. कोल्हापूरबद्दलचा ऋणानुबंध आजही त्या राखेत जाणवतो. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे केवळ एक नाट्यगृह नसून तो कलाकारांचा आत्मा आहे, सन्मान आहे, स्वाभिमान आहे. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करत पुन्हा एकदा केशवराव भोसले नाट्यगृह त्याच दिमाखात उभे राहणार. मखमली पडदा पुन्हा उलगडणार अगदी त्याच दिमाखात.